नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट्समध्ये एकच प्रश्न उपस्थित केला जातो आहे आणि तो प्रश्नामध्ये दादा पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता येणार का? येणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांना येणार? पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी आम्ही पात्र आहोत का? पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची पात्र यादी कशी बघायची? पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता खरंच येणाऱ्या चोवीस तारखेला येणार का? याचबरोबर चोवीस तारखेला आम्हाला पी एम किसान बरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता येणार का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तो म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, त्याची तारीख मी तुम्हाला सर्वप्रथम सांगणार. तर शेतकरी बांधवांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता देशातल्या नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचा दुसरा प्रश्न तो म्हणजे दादा आम्हाला पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येणार का? तर याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या एका मिनिटामध्ये सांगणार आहे, कारण की उत्तर खूप मोठं असणार आहे, कारण की मित्रांनो उत्तरसुद्धा तसंच आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, त्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, परंतु तुम्हाला वाटतं आहे की राज्य सरकारने काही पी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याची तारीख जाहीरच केली नाही, मग आम्हाला हप्ता येणार की नाही, हा शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की अद्यापर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या म्हणजेच सहाव्या हप्त्यासंदर्भात कोणतंही अपडेट देण्याचा प्रयत्न केला नाही किंवा दिलंच नाही अपडेट. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी सुद्धा दिलं नाही, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणच नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भातलं अपडेट दिलं नाही. परंतु याच्यामध्ये आपण जर पाहिलं मागचा हप्ता वितरित करत असताना त्यांनी कोणतंच अपडेट दिलं नाही, म्हणजे दो हा पी एम किसानचा हप्ता येण्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी त्यांनी अपडेट दिलं होतं, त्यामुळे येण्याची शक्यता आहे. आणि नमो शेतकरीच्या जी आरमध्ये सुद्धा तसं तसं होतं की पी एम किसानच्या हप्त्याबरोबर आम्ही नमो शेतकरीचा हप्ता देणार, त्यामुळे त्या जी आरमध्ये जसं होतं ते म्हणतो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्तासुद्धा येण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत काय घोषणा झालेली नाही, परंतु जी आरमध्ये ज्यावेळेस नमो शेतकरी योजना काढली त्यावेळेस त्या जी आरमध्ये तसं होतं. त्यामुळे जर आला तर पी एम किसानचा एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार, नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये राज्यातल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, दादा हे सगळे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता किंवा मला नमो शेतकरी आणि पी एम किसानसाठी पात्र राहण्याकरिता काय करावं लागणार? सर्वप्रथम तुम्हाला जे काही शासनाच्या माध्यमातून सात योजना राबवण्यात येत राबवण्यासाठी मान्यता दिली केंद्र सरकारने, त्या सात योजनेपैकी एक महत्त्वाची योजना ॲग्रीस्टेक योजना आणि या ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. मग हे फार्मर I D तुम्हाला काढून घ्यायचं आहे. जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही तुमचा आधार कार्ड असेल, सातबारा होल्डिंग असेल, हे सगळं देऊन तुमचा फार्मर I D काढून घ्या. अन्यथा तुम्ही जर फार्मर I D नाही काढला तर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरीचे पुढचे हप्ते बंद होतील. एवढा तर येईल, परंतु त्याच्या पुढचे हप्ते तुमचे बंद होऊ शकतात आणि शासनाच्या कोणत्याच योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार नाही. हे महत्त्वाचं पहिलं काम. याच्यानंतर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरीसाठी पात्र राहण्याकरिता लँड रेकॉर्ड म्हणजे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि के वाय सी हे तिन्ही यस ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे तिन्ही ओके ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तिन्ही बाबी ओके कर ठेवणं महत्त्वाचं आहे. तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते भविष्यामध्ये बंद होणार, हे मात्र तुम्ही स्पष्टपणे लक्षात ठेवा. याच्यामध्ये मित्रांनो सर्वात आता पुढचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादा आम्हाला पी एम किसान, आता काही शेतकऱ्यांची ही एक कमेंट होती आणि प्रश्नसुद्धा होता की दादा आम्हाला पी एम किसानचा एकोणीसाव्या हप्त्यात पात्र शेतकऱ्यांची यादी कशी बघायची, ते तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. तुम्हाला P M Kisan dot government dot या संकेतस्थळावरती भेट देऊन तुम्ही ती यादी पाहू शकता. बेनिफिशरी लिस्ट तुमच्या गावाची यादी पाहू शकता. याच्यामध्ये आता भरपूर शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न तो असा आहे की दादा पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का? नुकतंच केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलेलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून केंद्राचं बजेट जाहीर झालेलं पुढच्या एका वर्षाचं, मग परंतु या केंद्राच्या बजेटमध्ये पी एम किसानच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद झाली नाही. त्यामुळे पुढच्या एका वर्षभरासाठी पी एम किसानचे वार्षिक सहाच हजार रुपये येणार आणि हप्त्याचे दोनच हजार रुपये येणार, असं एक डिटेलमध्ये अपडेट आहे आणि हे खरं अपडेट आहे, याच्यामध्ये काय कुठलंही खोटं नाही. परंतु राज्य सरकारने जे काही शेतकऱ्यांना निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वचन दिलं होतं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार, सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये करणार, मग या निधीमध्ये काही वाढ झाली का? अद्यापर्यंत या नमो शेतकरीच्या निधीबाबत सुद्धा कोणते अपडेट दिले नाही, वाढीबाबत सुद्धा कोणतेही अपडेट दिले नाही. परंतु तीन मार्चपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारने जे काही वचन दिलेलं आहे ते जर पूर्ण केलं तर तुमच्या नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ होऊ शकते. म्हणजे तुम्हाला निधी निधी जर पाय ज सध्या जे काही तुम्हाला दोन हजार रुपयाचे हप्ते भेटतात ते तुम्हाला तीन हजार रुपयाचे हप्ते भेटेल आणि वार्षिक नऊ हजार भेटेल आणि पी एम किसानचे सहा आणि नमो शेतकरीचे नऊ असे मिळून पंधरा हजार रुपये भेटतील. परंतु निधीच्या वाढीबाबत अद्यापर्यंत दोन्ही योजनेच्या निधीबाबत कोणती तरतूद झालेली नाही. त्यामुळे हे काय तुम्ही खरं समजू नका, परंतु होण्याची शक्यता आहे. सरकारनं वचन दिलं होतं आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये वचन पूर्ण करायची वेळ आहे, त्यामुळे सरकारनं हे वचन पूर्ण करावं हे मात्र स्पष्ट आहे. शेतकऱ्यांचं मत आहे, माझंही तेच मत आहे. त्यामुळे नमो शेतकरीच्या निधीबाबत सरकारने वाढीबाबत तरतूद करावी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये, परंतु सध्याच काय निधीच्या वाढीबाबत तरतूद झालेली नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.